लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता ललिता लक्ष्मीला भेटायला तिच्या घरी गेलेली असते. तिथं गेल्यावर तिला खूपच धक्कादायक माहितींचे खुलासे होत असतात. पहिल्यांदा तिला कळतंय की जान्हवी ही लक्ष्मीची मुलगी होती आणि तिचं आत्ताच थोड्या दिवसांपूर्वी निधन झालेलं आहे. ती या जगामध्ये नाही आहे. त्यानंतर ती जेव्हा जयंतला तिथे पाहते तेव्हा ती जयंतला प्रश्न विचारते की जयंत कानेटकर, तुम्ही इथं कसं काय? त्यानंतर लक्ष्मी म्हणते की अगं, जयंत कानेटकर हे माझे जावई आहेत आणि जान्हवी माझी मुलगी होती, त्याच्यामुळे आता ती या जगात नाही आहे आणि मी जयंतला माझा मुलगा मानलेला आहे. हे ऐकून ललिताला काय बोलावं हे समजत नाही. ललिता लक्ष्मीला इन्फॉर्म करण्याचा प्रयत्न करते की अगं, हे जयंत थोडेसे विक्षिप्तच वाटतात, परंतु लक्ष्मी तिला तिथेच थांबवते आणि तिला म्हणते की तू यांच्याबद्दल काहीही बोलू नकोस, आमचा यांच्यावर, आमच्या जावयावर पूर्ण विश्वास आहे. त्याच्यामुळे आता ललिता तिथेच आपलं स्वतःचं तोंड आवरते आहे.